गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. तर आज आहे गुरुवार, आज आहे आपला आवडतीचा वार. तर चला मग आज सचिन ट्रिपला जाणार आहेत, मुलं ट्रिपला जाणार आहेत. तर सचिनचा प्लॅन चेंज झाला का तर उद्या अमावस्या आहे, तर त्यांना म्हटलं उद्या जाऊ नका, म्हणून सचिन आजच निघालेले आहेत. तर आजचा व्हिडिओ फुल तसाच असणार आहे. तर कशी काय तयारी करते आता, मुलांची पॅकिंग वगैरे तर झालेली आहे, मुलं निघालेली आहेत, तर ते पण दाखवते. सकाळी सकाळी रडते. इकडे बघ, इकडे बघ बाळा. ताई आलेत रात्रीच. <laughs> आणि यश आणि परी रेडी झालेत आता. पटपट आवरा, 7:45ला बस येते, तर चालली गडबड त्यांची. लवकर येणार आहे ना? हां उरका मग. परीची हेअरस्टाईल चालली ताई ही. <laughs> ताई क्लिप लावते, ऐकतच नव्हती, मोकळे केस सोडले होते, आत्याच ऐकलं मग. आज तुम्ही सगळेच फिरायला जाणार आणि माझं काय? <laughs> ताईंबरोबर जाते मी घोटवड्याला आता.
चल येते का? चल.
चला चला, येते येते.
माघारी येतो नाही, माघारी आलं नाही आलं.
मग काय, तसं तरी तसा येईल तर तू तिकडे तसं तरी नाही येईल.
<laughs> बघितलं का ताई? Bye bye. पारुश आहेत सगळे आज. पप्पा चालले फिरायला. मी पण जाऊ का? जाऊ का मी पण? चिमण्यांसाठी पहा इथं मी असं डब्बा बांधलाय, याच्यात पाणी, आणि इथे एक डब्बा बांधलाय, ह्याच्यामध्ये बाजरी ठेवली आहे.
तर गुरुवारची आज देवपूजा पण झाली, स्वामींची वेगळी मांडणी पण केलेली आहे, सर्व आवरले. चला मग तुम्हाला दाखवते आजची देवपूजा कशी केलेली आहे. आणि बाहेर जायचं होतं तर ते कॅन्सल झालेलं आहे. तर चला मग तुम्हाला देवपूजा दाखवते. तर हे पहा, तर ही हळद आहे आणि स्वामींचं नाव आहे श्री स्वामी समर्थ. तर त्याचा साचा आहे. तर हा पहा, हा साचा आहे. तर छान अशी रांगोळी काढलेली आहे आणि स्वामी, आपले स्वामी महाराज. आणि स्वामींना मला वस्त्र आणायचे, खूप दिवसांचे वस्त्र झाले त्यामुळे घातलंच नाही स्वामींना वस्त्र मी. तर छान अशी आज खूप गडबड असल्यामुळे फुलं आणायला बाहेर जाऊन झालं नाही, त्यामुळं आपल्या गार्डनमधली फुलं पहा. तर ही वरची मांडणी. तर छान अशी देवपूजा झालेली आहे. सचिन पण आज दुपारी जाणार, त्यांची पण बॅग वगैरे पॅक करायची राहिलेली आहे. तर आज आहे गुरुवार, तर म्हटलं लाईट गेली तर परत इस्त्रीचं अवघड होईल, म्हणून म्हटलं पटकन इस्त्री करून घ्यावी, का तर केव्हा केव्हा आहे ना गुरुवारची लाईट गेली ना तर दिवस दिवस येत पण नाही लाईट. तर मस्तपैकी आता 2-3 दिवसाची आहे सचिनची ट्रिप.
कोलगेट.
साबण पण नाही घेतला का?
हम्म?
साबण पण नाही घेतला.
हम्म.
साहेबांची पॅकिंग चालली, पॅकिंग.
अजून सॉक्सचा एक जोड, एक पॅन्ट.
कसली पॅन्ट पाहिजे अजून? अजून काय टाकायचे, फळं बिळं काय? तर सचिनची पॅकिंग वगैरे झालेली आहे. आता निघायचा टाइम जवळ आलेला आहे. आत्ता वाजलेले आहेत 3:30, तर 4 वाजता ते निघतील. आणि कधी अशी म्हणजे जास्त करून ते मला सोडून जात नाहीत, घर सोडून जात नाहीत, त्याच्यामुळे थोडंसं वेगळं फील असतं. कधी ते 2019 साली गेलते फिरायला, त्याच्यावरती अजून नाही. तर चलात मग थोडीशी जर्नी त्यांची, ते व्हिडिओ वगैरे त्यांना म्हटलं काढा, ते पण आपण एखाद्या व्हिडिओमध्ये मी टाकून देईल तुम्हाला पाहण्यासाठी. तर उज्जैनचं म्हणजे काय काय असतं तिकडं त्या साईडला, तर मी पण काय पाहिलेलं नाही. तर जे काही असेल ते नक्की तुमच्यावर थोडं काय ना, त्यांना म्हटलं शूट करून आणा, मी तुमच्यावर नक्की शेअर करेल. आणि सचिन फिरून आले की त्याच्यानंतर ना आम्ही पण कुठेतरी जाऊयात परत, एखादा दिवस ठरवून फिरायला जाऊयात. मग सचिनना तशी बोलीच केलेली आहे. तर मोहिनी अण्णा भाऊजी आहेत घरी, पण पण होय मोहिनी. <laughs> चला मग आता 2-3 दिवस तरी मलाच घर हँडल करायचे पूर्ण. आणि परी आणि यश स्कूलवरून अजून आले नाहीत, त्यांची ट्रिप गेलेली आहे, तर 4 वाजता येणार आहेत. तर काका भाऊजींना सांगितले त्यांना पिक करायला. पप्पा आले आले पप्पा. कुठे आहेत पप्पा? कुठे आहेत? कुठे आहेत? कुठे आहेत? <laughs> पप्पाचा लाडका कोण आहे? लाडके तू लाडका आहे का? इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
काय माहिती?
आज प्रपोज डे, प्रपोज डे काय ग महिने आज?
नक्की बघा आधी.
प्रपोज डेचे.
हा प्रपोज डे आज, प्रॉमिस डे नाहीये, प्रपोज डे.
नक्की बघा. प्रॉमिस डे. नक्की.
आम्हाला डे बी काय माहिती नसतात आहे का नाही, कारण आपले रोजचेच दिवस आहेत आपले, त्यात काय प्रपोज डे रोज डे.
प्रपोज असू द्या नाही तर प्रॉमिस डे असू द्या, दोन्ही पण.
तुम्ही काय करता?
मी आता तुला सांगतो की प्रॉमिस देतो किंवा प्रपोज करतो की आता मी चाललोय बाहेर, काय मग मी परत रिटर्न लवकर येईन ह्याचं प्रॉमिस आणि त्याचाच प्रपोज थोडक्यात.
हा. हम्म. आज बरं, thank you. लवकर या आपण.
2 दिवसात माघारी.
आहे का नाही मम्मी? अष्टगंध लावते स्वामींचा, स्वामींचा आशीर्वाद. गाडीत पाणी ओततायत सचिन. सगळं काळजीपूर्वक जावं लागतं लांब जायचं म्हटलं तर. तर हे ताट केलेले, कुठं बाहेर जाताना लिंब ठेवायचे असतात.
इकडनं.
तर स्वामींचा फोटो पण मी देते सचिन बरोबर. इथे ठेवते स्वामींना. फोटो ठेवला ना स्वामींचा, ठीक आहे तिथं.
कुठे ठेवला? आधार कार्डवर जो ॲड्रेस आहे ना तो टाका.
सचिनना बोलतोय तो काहीतरी बघा. पिलू पप्पा गाऊ गाऊ गाऊ, हा गाऊ.
जागेवर टाकायचं कंपनीसाठी. 2 दिवसांनी. हा,
<laughs>
2 दिवसांनी, 2 दिवसांनी. हा, एकदा 2 दिवसांनी भेटू. 2 दिवसांनी, 2 दिवस. हा, 2 दिवसांनी भेटू मी.
लाड काय सचिन, चले पिलू. <laughs>
बाबा.
चला चला, लेट होते, चला. <laughs> काय म्हण नको.
आमची सुप्रिया आता करमत नाही.
हा
2 दिवस तर करमायचंच नाही आता.
तू आत्ताच सांगितले ग बस.
काय
चिडवतीये मला,
कशासाठी?
सावकाश आपलं.
मी रडल म्हणून. सावकाश जावा.
Okay okay okay,
हा हा हा, जावा जावा, काळजीपूर्वक फोन करा.
bye bye. हो हो हो, 2-3 तासांनी फोन करतो. जाऊ का?
हम्म.
काय मित्र आहेत सगळे.
<laughs> सचिनला सोडवायला आलं नाही, मला चिडवती, हिला काही नाही काय. मला म्हणते आता तुम्ही रडसाल.
फायदा नकोय घ्यायला चिडवायचा.
हा मग काय तर.
2 दिवस लय जड जाणार आहे ताईंसाठी.
सवय नाही ना. माहेर पण नजदीकच आहे, त्यामुळं एवढे दिवस कधी मी माहेरी पण जात नाही आणि सासरी गेलं तरी सचिन बरोबरच असतात, त्यामुळं त्यांना सोडून राहण्याचा प्रश्नच येत नाही. त्यामुळं थोडंसं घरात पाहण्याची सवय आहे ना, त्याच्यामुळे नाही करमत. हाय, आता परी आणि यश दादा येईल खेळायला म्हणून संघ आहे का नाही?
पप्पा कुठे गेले? गेले का पप्पा फिरायला ना? आता लवकर येतील पप्पा 2 दिवसानंतर.
चलात मग आता सचिनच्या आत्या येणार आहेत, त्यांचा परत चहा नाश्ता होईल, काका भाऊजी येणार आहेत. गेट अंगाईल, गेट अंगाईल. <laughs> ओळखलंय त्यांनी. हे का
ते आता आपलं झालं म्हणलं, पण ते वाटायला म्हणजे टावळी पण होती आहे ना, आणि दिसायला.
काय
ती व्हिडिओ.
हे बघा आता <laughs> चिडवायचं काम चाललंय पुरींना. ये दादा गप ना.
ए, थांब, रडू नको. धर, धर बाळा, धर.
हे बघा, इतक्या दिवस मृणालला एक मिनिट तिने काढून दिलं नाही आणि प्रांजलवरती किती जीव आहे, प्रांजल घेऊन बसली घरात. होय प्राजू, बघ किती जीव आहे.
नाही नाही, कधी कधी मारते पण काय पण डोक्यात घालते.
होय, हे एकदाच घातलेलं ग.
काय घातलं मी तुझ्या डोक्यात? पावडर.
पावडर, पावडरचा डबा एकदाच.
काय घातला मी पण होती तिथं, पण आता नाही.
भांडणं चालू होती आपली.
हा.
प्रांजल आता परत एकदा घरी खेळायला त्या घरात. हा तुला जायचं का?
हा.
कुशेगाव ह्याला राहायचंय, ह्याच्याकडं काय नाहीये.
काय नको नको नको, काय नको.
ह्याला प्रश्न पडला, ह्याच्याकडे एक गोष्ट नाही उद्या.
हे पहा, शेजारा मम्मीला भीती दाखवणार आहे आता. हे पहा, हे देखो.
आपण काय करणार, 50,000 रुपये तिकडून म्हणे 25,000 रुपये गुंठे किंवा 10,000 असू द्या, आपल्याला काय करायचं? संपला विषय.
ए, हे ना नुसतं मम्मीकडे दाखवलंय.
दही दूध भात. म्हण की दही दूध भात.
तुझी भाजी माझ्यासारखं टाकून त्याच्यावर.
हा, दही दूध भात जी माझ्यासारखं टाकल त्याच्यावर राज्य. हे त्याने उचललंच नाही. तुझ्यावर राज्य.
हम्म.
लहानपणी कोण कोण असं खेळायचं बघा, अजून पण मुलांच्या लक्षात आहे. आपण लहानपणी असंच करायचो. मी विसरून गेलते पण परीला अजून येते ते, म्हणजे त्यांच्या वयानुसार त्यांना शिकवत असतील शाळेत वगैरे. कसं येतं का मुली खेळता तुम्ही? हा, मुली खेळतात. मी विसरली होती ही गोष्ट, म्हणजे हे माहिती होतं पण काय त्याचं पुढचं मला नाही माहिती.
हम्म.
चला आता जेवण वगैरे झाले, वॉक करतो महिनींनी.